हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
माझ्याकडे तुझ्या आजारासाठी औषध आहे, त्याने तुला कधीच आळस येणार नाही. तुझी निराशा कुठच्या कुठे पळून जाईल.
काय तुझ्याकडे ह्याच्याबद्दल औषध आहे?
हो.
हा?
मग काय मी युक्तीच सांगते. हे बघ, खूप साऱ्या गोळ्या आणि कॅप्सूल ना अशा जपून ठेवल्यात.
हा. नको नको, मला तुझं काय हे औषध नको बाबा.
अरे पण मामा का?
अगं तुझं मी हे औषध घेणार, मग माझा आळस जाणार. अरे बापरे बापरे, नको बाबा, हे तुझं काही औषध नको मला, मला ते काही परवडणार नाही बुवा.
अरे पण मामा एकदा खाऊन बघ.
नको नको, अगं माझं बरं चाललंय ना, बघ ना, सकाळी उठतो, मस्तपैकी खातो, पुन्हा झोपतो, पुन्हा उठतो, पुन्हा काहीतरी खातो आणि पुन्हा झोपतो. व्यवस्थित चाललेलं आहे माझं. हा? मला काय तुझं हे औषध नको बाबा.
पण मामा खा ना.
अगं नको, खाण्यासाठी जो उत्साह लागतो ना तो आहे माझ्याकडे. हा अगं बघ, तू ह्या गोळ्या देणार, मग माझा आळस निघून जाणार, हे काय मला परवडायचं नाही बुवा. अगं आळस हा इतरांसाठी शत्रू असेल, पण माझा तो सख्खा मित्र आहे. हा अगं आळस हा शाप नाहीये मला, वरदान आहे. जय हो आळस बाबा की.
काय मामा तू पण ना.
लो बाबा, जय आळस बाबा की. आ जय आळस बाबा. ना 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 ना.
आई.
अगो बाई, कॅम्पला चाललीस का गं तू? थांब थांब थांब, मी तुला गरम पराठा देते, आधी तो खाऊन जा.
अगं नाही नाही, कॅम्पला नाही जाते मी.
नाही?
नाही.
मग आज काही विशेष? म्हणजे आईवर खूप प्रेम आलेलं आहे ना?
अगं तू ते सतत पोळ्या लाटत असतेस ना.
हा, लाटायला नको. तुला माहिती आहे मी व्रत घेतलाय गरजवंतांना उत्तम जेवण पुरविण्याचं.
हो ग, पण सतत पोळ्या लाटून लाटून तुझे खांदे दुखत असतील ना ग?
छे ग अन्वी, उलट चांगला व्यायाम होतो बघ माझ्या खांद्यांचा.
ठीक आहे चल, तुझे खांदे नसतील दुखत, पण तू सतत किचन मध्ये उभी असतेस ना, तुझे पाय दुखत असतील.
अगं सतत कुठे उभी असते मी? काहीतरीच काय अन्वी. अगं चिरणे निवडणे ही सगळी कामे मी बसून नाही का करत?
हो ग, पण तरी एवढं काम करायचं म्हणजे.
एवढं कुठे काम मी एकटी करते अन्वी? गजोदर आणि चंपा असते ना माझ्या सोबतीला. शिवाय घरातली सगळीच मंडळी मला मदत करतात ग.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की तू एवढं काम करूनही तुला काहीच त्रास होत नाही?
अजिबात नाही.
ठीक आहे, पोळ्या लाटताना तुला काही त्रास होत नसेल, पण पोळ्या भाजताना तुझा हात कधीतरी भाजला असेलच ना ग?
भाजतो ग कधी कधी.
कधीतरी दूध उतू जाईल म्हणून तू चटकन पातेला शेगडीवरून खाली उतरताना तुझी बोट भाजली असतीलच ना?
अगं ते स्वयंपाक करताना या छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात. <laughs> बहिणाबाई काय म्हणतात?
हा.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
हा, ठीक आहे ठीक आहे. अगं आई, आणि कधीतरी काहीतरी चिरताना तुझं बोट तर कापलंच असेल ना?
अगं कापतं बरेचदा.
आज यातलं काहीतरी व्हायला हवं.
काय?
नाही म्हणजे अगं तुझा हात भाजला तर मी तुला मलम लावून देईल ना, आणि जर तुझं बोट कापलं गेलं तर मी तुला पट्टी लावेल.
आधी तुझ्या तोंडाला चिकटपट्टी लाव.
काय काय?
तपेस काहीही बोलत असतेस. माझा हात भाजला पाहिजे, माझं बोट कापलं पाहिजे. विघ्न संतोषी कार्टी कुठली. चल निघ इथनं,
आई.
निघ इथनं,
आई.
निघ म्हंटल ना. अन्वी,
बाबा बरं झालं तुम्ही आज लवकर आलात.
हो अगं, म्हणजे कॉलेजमधून जरा लवकर मोकळा झालो एवढं. तू काय मेडिकल कॅम्पला गेली होतीस काय?
नाही, पाणी घ्या ना. बाबा, मला तुमची खूप काळजी वाटते.
माझी माझी काळजी वाटणं एवढं काय झालं ग?
बाबा, तुम्हाला या कॉलेजच्या कामामुळे पुरेशी झोप मिळत नाही ना?
मला पुरेशी झोप मिळते.
हो, तुम्ही उशिरापर्यंत पेपर चेक करत असता ना.
हा, ते असतं कधी कधी जास्त काम.
पण तुम्ही असं उशिरापर्यंत काम केल्यामुळे तुमची पूर्ण झोप होत नाही आणि तुम्हाला सकाळी लवकर उठायचंही असतं, कॉलेजला जायचं असतं ना.
असं काही नाही, मला तेवढी झोप पुरते.
तुम्हाला पुरते हो, पण तुमच्या शरीराला पुरत नाही ना.
असं तुला कोणी सांगितलं?
माझ्या ऑब्झर्वेशनने.
हो,
हो, तुमचे ना दोन प्रॉब्लेम आहे. एक म्हणजे तुम्हाला लवकर झोप येत नाही आणि दुसरं म्हणजे रात्री जागरण झाल्यामुळे तुम्हाला ऍसिडिटी होते.
असं नाही, मला अजिबात ऍसिडिटी होत नाही.
बाबा, डॉक्टर तुम्ही आहात की मी?
आपण दोघेही नाही.
बाबा, मी मेडिकल स्टुडंट आहे ना.
एक्झॅक्टली. तू फक्त मेडिकल स्टुडंट आहेस हे लक्षात घे अन्वी.
पण बाबा, म्हणून तर मला त्यातलं जास्त कळत असेल.
असं तुला वाटतं.
पण बाबा, तुम्ही माझं ऐका ना.
बोल.
मी तुम्हाला आता दोन गोळ्या देणार, त्या तुम्ही आज रात्री घ्यायच्या.
कोणत्या गोळ्या?
एकच मिनिट. ही आहे झोस्लीप. हा, ह्याच्यामुळे तुम्हाला खूप छान झोप लागेल. आणि दुसरी ऐशो आराम.
ऐशो आराम?
हा, ह्याच्यामुळे तुमची ऍसिडिटी खूप दूर पळून जाईल, म्हणून याचं नाव ऐशो आराम आहे.
ही गोळ्यांची नाव आहेत?
हा, छान आहेत ना? <laughs> मी ठेवली आहेत.
काय?
बाबा, मी काय करते, कुठल्या कुठल्या मेडिकल कॅम्प मधून मिळालेल्या गोळ्या मी माझ्याकडे साठवते.
काय? हे अन्वी, असं नाही करायचं.
नो प्रॉब्लेम, मी नीट लक्षात ठेवते की कोणत्या गोळ्या कोणत्या आजारावरच्या आहेत आणि काही गडबड होऊ नये ना म्हणून मी यांना असं नाव देते. हा,
अन्वी, या औषधांच्या गोळ्या म्हणजे तू रस्त्यावरून पकडून आणलेली कुत्री मांजरांची पिल्ल आहेत का ग? तुझ्या मनात येईल तशी नावं ठेवायला? हा,
जाऊ देत ना बाबा, तुम्ही या गोळ्या घ्या ना.
नाही, मी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेत नाही आणि मी तुझ्या गोळ्या घेणार नाही, कळलं?
बाबा,
अनन्या ही आमची अनन्या.
वा तू, अगं किती कमाल नाचतेस तू.
तू पाहिलंस मला.
हो अगं, खूप सुंदर नाचतेस तू.
तुला सांगते, नाचले खरे मी, पण इतकं दमायला झालंय ना मला.
हो ना, पहिले बस इकडे, मी लवकर लवकर बस. तू पाणी.
अन्वी, कसलं बरं वाटतंय ग.
हा हो, तर वयात असं होत.
काय उतार बाय, काही शब्द वापरतेस हा?
अगं तुझं इतकं वय वाढलं नसलं तरी काय झालं, तू 40 केव्हाच उलटली ना.
हे केव्हाच नाही हा, हल्लीच मला 40 लागलीये. आणि बायकांच्या वयाबद्दल कसं बोलतेस ग?
मग कसं बोलायचं बायकांच्या वयाबद्दल?
एक मिनिट, मुळात बायकांच्या वयाबद्दल बोलायचंच नसतं.
तू बोललं नाही तर प्रश्न सुटतात का ग? वय वाढायचं थोडी थांबतं.
हो ना ग,
आताच घे ना. अगं इतकं सुंदर नाचलीस पण केवढी दमलीस.
खरंय ग, बस दमले ग मी.
मग तू दमलीस म्हणजे बघ तुला दम आहे.
हे काय?
हो, दमलीस म्हणजे तुला दम आहे.
नाही नाही, असं काही नाही. हा नाही नाही म्हंटल ना.
असं ते आहे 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 तर आहे. पण तू काळजी करू नकोस, तुझ्या दमासाठी माझ्याकडे एक उत्तम औषध आहे बघ.
कसलं औषध?
त्याचं नाव आहे दम बरा यानी.
<laughs> दम बिर्याणी?
दम बिर्याणी नाही ग, दम बरा यानी. याच्यामुळे तुझा दमा बरा होणार आहे ना, म्हणून त्याचं नाव आहे दम बरा यानी.
काय नाव ठेवलंय?
छान आहे ना, मीच ठेवलंय.
ते जाऊ दे ना. तू या गोळ्या घे हा, आणि माझ्यावर विश्वास ठेव, याच्याने तुझा दमा लगेच बरा होईल बघ.
नाही, मुळात मला दमा नाही, त्यामुळे मी हे औषध घेणार नाही.
चालेल, नको घेऊ. आतू अ बोल बरं. अ
हे काय?
बोल ना ग प्लीज.
अ.
हा, आता आ बोल बघू. आ बोल प्लीज.
आ.
आता आ आ आईचा आ आ आ
आ आ आ.
अरे अरे तू पाणी. अरे गजोदर, बरं झालं तू आलास.
ए अन्वी, ए अन्वी, आता मला काही काम सांगू नको. अरे हे बघ, मी केवढा सामान घेऊन आलो आहे. मला आता आराम करायला पाहिजे आहे.
हो हो, दमलायस ना?
हा हा,
ते पिशव्या दे मला. तू ये इथे बस बस बस, लवकर बस.
तुला काय झालं आहे?
अरे बस बस.
बसायचं आहे?
हा हा.
हा हा, बराबर. <laughs> अरे अन्वी, मला पाणी नको आहे. अरे मी सरबत पिऊन आला आहे.
ये हो, की मर मर मरतोस तू या घरासाठी.
मी या घरासाठी मरतो आहे? अरे मग मी जिवंत कसा आहे?
कसा मरतो नाही रे, मर मर काम करतोस ना.
मग हा, काम तर मी मरमर करतो आहे.
हो रे हो, सारख्या त्या पिशव्या उचलून उचलून तुझे सांधे दुखत असतील ना रे.
अरे सांधे काय, अरे अख्खा शरीर सगळा कामातून जातो आहे.
रे हो, सारखी ती ओझी उचलून उचलून तुझं अंग भरून येत असेल ना.
मग अरे भरून भरून नाही तर काय रिकामा होणार आहे.
पण तू काही काळजी करू नकोस हा? मी आहे ना, मी तुझी सगळी हाडं मोडते.
ए, काय बोलते आहे? माझे हाड काय मोडते आहे?
हाड मोडते म्हणजे तुझे सांधे मोकळे करते.
सांधे, हे सांधे सुंधे प्रकरण नाही आहे. ए अन्वी, अरे तू डॉक्टर आहे की हाडांचा वैद्य आहे?
हा, अरे मी ते बोन सेटिंग शिकले ना म्हणून.
काय शिकले आहे?
Bone setting.
हा, ते कोण मतबल?
बोन म्हणजे हाड.
हाड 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 हाड.
हाड हाड काय करतोयस? हा, मी काय कुत्री आहे का?
अरे कुत्री नाही, माझा मतबल असा होता, मला माझी हाड नाही मोडायची आहे. नाही, मला माझी हाड पाहिजे आहे. मी जातो आहे, जातो आहे.
यार, कसं दर्पण गेलं. जाऊ दे, एक तरी गिरायक आपल्याला मिळालंय. आता आपण दुसरं गिरायक शोधूया. हा, नेक्स्ट.
दमा, खोकला, निमोनियाचा ताप, रुग्णसंख्येमध्ये 8 ते 10% वाढ. अरे रुग्णसेवा गरजेची. अरे बापरे.
आजी,
टॅन्टड.
जी, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय येते?
ह्या तेलाने तुझी गुडघेदुखी दूर होऊन जाईल. मी ना या तेलाने तुझ्या गुडघ्यांची रगडून रगडून मालिश करणार आहे.
अगं ए,
काय झालं?
अगं गुडघ्यांची रगडून रगडून मॉलिश नाही करत ग, हलक्या हाताने लावतात ते.
चल काहीतरी हलक्या हाताने काय होणार आहे? चांगली अशी रगडून रगडून मालिश केली ना भारी वाटत.
अगं नाही ग बाई. आणि आणि तेल कुठलं आहे ग? मला कोणतंही तेल लावायचं नाही. हा, माझे अजिबात गुडघे दुखत नाही, सगळं चांगलं आहे माझं.
आजी तू खोटं बोलतेस. मी तुला आणि आजोबांना ही कोणती पण तेल लावताना पाहिलंय.
आम्ही आमची तेल लावतो ग, आणि हलक्या हाताने लावतो ग, आम्ही आमची लावतो.
आजी, नात म्हणून माझं काही कर्तव्य नाहीये का ग?
नाही, मी तुला माझ्या सगळ्या कर्तव्यातून मोकळं केलेलं आहे.
आजी, मला तुझे गुडघे मोकळे करायचेत ग.
नको ग अन्वी.
आजी, मला तुझी सेवा करू दे ना ग.
अगं नको ग अन्वी, मी तुझ्या पाया पडते अन्वी.
अगं आजी, मी तुझ्या पाया पडते.
अगं नको ग,
मला करू दे ना ग तुझी सेवा, प्लीज ग आजी, प्लीज.
अगं नको ग, ऐक, नको ग, नको नको.
मला लावू दे ना ग मलम तुझ्या पायाला, प्लीज तेल लावू दे ना, लावू दे ना का, लावू दे ना.
घरात कुणी आहे का? अनन्या, वाचवा वाचवा.
काय काय झालं आजी?
अगं ही बघ ना,
काय
मला मला हिच्यापासून वाचव बाई.
तिच्यापासून वाचव? पण काय काय करते ही?
अगं
आजीची सेवा करत होते.
नकोय मला तुझी सेवा, नकोय.
काय अन्वी, नेमकी काय सेवा करतेस तू? हे हे हातात काय तुझ्या?
अगं कसलं तरी तेल आहे आणि म्हणे माझ्या गुडघ्याला लावून पॉलिश करून देणार होती. एकाच दोन होऊन बसलं असतं.
अन्वी, काय चाललंय? घरातल्यांचं काय चाललंय ना मला हेच कळत नाही. कोणीच मला सपोर्ट करत नाही.
कोणीच माझे उपचार घेत नाहीये. अनन्या, तू तरी कुठे ग तुझं डोकं चेपू दिलंस?
अन्वी, चल आपल्या रूम मध्ये चला.
डोकं चेपू देशील?
डोकं ठिकाणावर आणते. चल. जा, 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 जा. रागवणार नाहीये मी तुला, पण हे जे काही चाललंय ना तुझं, ते काय चाललंय हे समजावून सांगशील का? चल.
चल.
हा, गेली ग बाई एकदाची. तेव्हा वाचवलंस रे बाबा, वाचवलंस. नको बाई तेल. वाचले माझे गुडघे.
अनन्या ही आमची अनन्या.
गजोदर, ते आत आवाज कसला येत होता?
हा?
म्हणजे कसली तरी बोंबाबोंब चालू आहे.
अरे ती आजीची बोंबाबोंब होती.
आजीची?
हा.
बया, आजी कशाला बोंबाबोंब करत असल?
अरे ती आपली अन्वी आहे ना, ती आजीला बोंब मारायला लावत.
हा. या बया, आजीने काय केलं अन्वीच?
हा. अरे तिचा कोण काय कशाला करायला पाहिजे? तिचा डोक्यात काही आला ना की कोणाचा काही खरा नसतो आहे.
हा. बया, म्हणजे आता अन्वीच्या डोक्यात काय आलं असल?
हा. हे तिच्या डोक्यात आज ना एक वेगळाच भूत सवार झाला आहे.
हा. वेगळा सवाल?
अरे हा काय सवाल आहे?
आ?
सवाल नाही, सवार.
नाही?
अरे आज अन्वीचा डोक्यात ना रुग्णसेवा करण्याचा भूत सवार झाला आहे.
या बया, मग हे चांगलंच आहे की. हा, म्हणजे तुला कुठं काय दुखत खुपत असेल ना तर तिला जाऊन सांग की.
ए नाही, मला कुठे दुखत खुपत नाही आहे.
तुला नाही दुखत?
नाही, आणि दुखत जरी असला तरी तिला सांगायला मला काही पेट लागला आहे.
हा. अरे बरोबर आहे की.
मग?
ती अजून अर्धवटच डॉक्टर आहे.
हा.
अर्धवट डॉक्टर बाई लय डेंजर असतात. खरं आहे, आपल्याला कुठं काय दुखत खुपत असेल तर तिला सांगण्यात काय अर्थ आहे?
हा. हा.
आणि तसं बी तुला कुठं काय दुखत खुपत नाही म्हणल्यावर तिला विचारण्याचा प्रश्नच उरत नाही.
नाही, असा काही नाही आहे.
म्हणजे?
माझा हार्ट मध्ये असा थोडा थोडा दुखतो आहे.
हा? अय्या बया, म्हणजे तुला हार्ट प्रॉब्लेम आहे?
हा.
काय झालं गजोदर?
हार्टचा प्रॉब्लेम नाही आहे. आणि हार्टचा प्रॉब्लेम जरी असला तरी माझ्या हार्टचा दुखण्यावरचा इलाज तर तू आहे.
इस बोल पण इस तरफ राहा.
म्हणजे?
अरे उस तरफ दाबू नको.
हा?
हा, त्या अन्वीच्या जवळ दाबू नको.
का?
अरे त्या अन्वीवर भूत सवार झाला आहे आणि ते भूत तुला चेटीन करेल.
या बया, नको नको, मला टेन्शन नाही व्हायचंय.
हा हा, अशीच माझ्या जवळ राहा. हो, इस भैया.
अनन्या
चल. मी काय आहे? काय चाललंय तुझं?
खरं सांग.
मी खरंच सांग.
अनन्या, आज रुग्णसेवा दिवस आहे की नाही? मला रुग्णांची सेवा करायची आहे ग. घरातले कोणीच मला सहकार्य करत नाही. सगळे माझा उपचार घेण्यापासून नकार देतात. घरातले एक जात सगळे माझ्या औषधांना नकार देतात.
सगळे?
हो.
म्हणजे तू घरभर उपचार करत फिरतेस?
हो.
आणि काय ग, कुठल्या गोळ्या देतेस तू?
अगं मी नाही का ते मेडिकल कॅम्पला जाते, तिथून मी गोळ्या औषधं घेऊन येते.
अन्वी काय आहे हे? तू ह्या अशा गोळ्या अशा कुठल्याही बॉटलमध्ये ठेवतेस?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.